मित्रांनो, परवा एक आपण बांधकाम कामगारविषयी एक व्हिडिओ बनवला होता. त्या व्हिडिओमध्ये आपण सांगितलं होतं मित्रांनो, जे 12 लाख लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये विविध योजनांचे पैसे हे जमा करण्यात आलेले आहेत आणि त्या 12 लाख लाभार्थ्यांमध्ये तुमचं नाव कसं सर्च करायचं याच्यावरती आपण डीपमध्ये व्हिडिओ बनवला होता. आणि त्या व्हिडिओवरती मित्रांनो भरपूर कमेंट आलेले आहेत की सर, आम्हाला या योजनेमार्फत आम्ही फॉर्म भरलेला आहे पण अजून आम्हाला लाभ भेटलेला नाही आहे, त्या यादीमध्ये आमचं नाव नाही आहे, अशा भरपूर कमेंट आलेल्या आहेत. त्यांच्यासाठी सुद्धा ही गुड न्यूज आहे, कारण या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की तुम्ही जर फॉर्म भरला असाल तर तुमचं नाव लाभार्थी यादीमध्ये जर दिसत नसेल तर तुम्ही जे Riject यादी आलेली आहे, ज्यामध्ये मित्रांनो काही ना काही प्रॉब्लेम आलेला आहे, त्यामुळे त्यांच्या खात्यामध्ये पैसे हे जमा झालेले नाही आहेत, अशा लाभार्थ्यांची यादी, त्या यादीमध्ये तुमचं नाव आहे का हे कसं पाहायचं हे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. त्यापूर्वी मित्रांनो लाभार्थी यादी अजून येत आहे. मित्रांनो, गेल्या व्हिडिओमध्ये आपण 6 फेब्रुवारीपर्यंतची लाभार्थी यादी पाहिलं होतं. आता 1 मार्च 2025 पर्यंतची लाभार्थी यादी आपल्याला पोर्टलवरती पाहायला भेटत आहे. तर सर्वात पहिलं मित्रांनो, तुम्हाला जर लाभार्थी यादीमध्ये तुमचं नाव दिसत नसेल तर तुम्हाला जे Riject झालेली यादी आहे मित्रांनो, काही ना काही प्रॉब्लेम असल्यामुळे त्यांच्या खात्यामध्ये पैसे पडलेले नाही आहेत, अशांची यादी बनवण्यात आलेली आहे. त्या यादीमध्ये तुमचं नाव आहे का हे कसं पाहायचं हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, मी सोमनाथ स्वागत करतो तुमचं आपल्या Som Marathi Support या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. डायरेक्ट कम्प्युटरवरती जाऊन मित्रांनो, पोर्टलवरती जाऊन आपण पाहूयात. ते पाहण्यासाठी सिम्पली तुम्हाला क्रोमवरती यायचं आहे, mahabowcw type करायचं आहे आणि सर्च करून घ्यायचं आहे. ही पहिलीच लिंक तुमच्यासमोर दिसणार आहे. सिम्पली या लिंकवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. तर या लिंकवरती क्लिक केल्याच्यानंतर मित्रांनो तुम्ही पाहू शकता तुमच्यासमोर अशा प्रकारचा इंटरफेस दिसेल. तर सिम्पली इथे काय करायचं आहे मित्रांनो, आपल्याला सर्वात पहिला आपण गेल्या व्हिडिओमध्ये 6 फेब्रुवारीपर्यंतची लाभार्थी यादी पाहिली होती मित्रांनो. आता 1 मार्चपर्यंत म्हणजेच अजून लाभार्थ्यांची संख्या इथे वाढलेली आहे मित्रांनो. 12,20,000 काहीतरी संख्या होती, आता ती वाढवण्यात आलेली आहे त्या लाभार्थी यादीमध्ये. तर ती पहिलं लाभार्थी यादी पाहूयात, त्यानंतर आपण Riject यादी पाहूयात. तर सिम्पली लाभार्थी यादी पाहण्यासाठी इथे यायचं आहे. इथे पहिलंच वॉरियर स्कीम ट्रान्सफर्ड या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे आणि या ऑप्शनवरती क्लिक केल्याच्यानंतर इथे तुम्ही पाहू शकता मित्रांनो, successful beneficiaries list up to 1 March 2025, म्हणजेच मित्रांनो 1 मार्च 2025 पर्यंत लाभार्थ्यांची यादी इथे प्रकाशित करण्यात आलेली आहे. जे 6 फेब्रुवारीपर्यंत होती त्या जर यादीमध्ये तुम्हाला लाभ भेटला नसेल तर तुम्ही परत एक वेळेस या लाभार्थी यादीमध्ये तुमचं नाव आहे का चेक करा, कारण ही अपडेट 1 मार्चपर्यंतची अपडेट करण्यात आलेली आहे. ह्या लाभार्थी यादीमध्ये नाव कसं सर्च करायचं मी तुम्हाला गेल्या व्हिडिओमध्ये सांगितलेलंच आहे मित्रांनो. सिम्पली इथं नाव टाकून तुम्ही सर्च करू शकता. तर आता आपल्याला ज्यांनी ज्यांनी फॉर्म भरलेला आहे पण फॉर्म भरल्याच्या नंतर त्यांच्या फॉर्ममध्ये काही त्रुटी आढळल्या आहेत मित्रांनो, भरपूर जण आहेत मित्रांनो, 35,000 प्लस काहीतरी लाभार्थी आहेत ज्यांच्या अकाउंटमध्ये त्रुटी ही आढळलेली आहे मित्रांनो, त्यामुळे त्यांच्या बँक खात्यामध्ये पैसे हे जमा झालेले नाही आहेत मित्रांनो. आता या 35,000 प्लस लाभार्थी जे आहेत ज्यांच्या अकाउंटमध्ये पैसे ट्रान्सफर झालेले नाही आहेत काही कारणास्तव, त्या यादीमध्ये तुमचं जर नाव असेल तर सर्वात पहिलं ती दुरुस्ती करून घ्या. आता ती यादी पाहण्यासाठी सिम्पली आपल्याला काय करायचं आहे आणि त्या यादीमध्ये कशामुळं पैसे आले नाहीत त्याचं रिझनसुद्धा सांगण्यात आलेलं आहे. ते पाहण्यासाठी सिम्पली आपल्याला इथे बेनिफिट डिस्ट्रीब्युटरचं जे ऑप्शन आहे त्याच्या खालीच मित्रांनो 2 नंबरला पाहू शकता, इथे various scheme benefits transferred failures या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे मित्रांनो. यावरती क्लिक केल्याच्यानंतर तुम्ही पाहू शकता तुमच्यासमोर list of beneficiaries with failed transaction 1 March 2025, म्हणजेच मित्रांनो असे 35,000 इथे पाहू शकताय, 35,850 असे लाभार्थी आहेत ज्यांच्या बँकेचा डेटा हा चुकीचा अपडेट झालेला आहे, म्हणजे चुकीची माहिती तिथं अपडेट असल्यामुळे त्यांच्या बँक खात्यामध्ये विविध योजनांचे पैसे हे जमा झालेले नाही आहेत मित्रांनो. तर टोटल किती 35,850 असे लाभार्थी आहेत इथे पाहू शकता मित्रांनो. एक्झाम्पलसाठी मी तुम्हाला सांगतो, इथे नावं तुम्ही इथे पाहू शकताय. ही जी लिस्ट दाखवण्यात आलेली आहे मित्रांनो ही ती लिस्ट आहे ज्यांचं रिजेक्ट झालेलं आहे मित्रांनो, ज्यांच्या अकाउंटमध्ये पैसे जमा झालेले नाहीत त्यांची ही लिस्ट आहे मित्रांनो. एक स्टेटस तुम्हाला दाखवतोय, अकाउंट स्टेटस इथे पाहू शकताय, एक नाव आहे मित्रांनो, त्यांच्या अकाउंटमध्ये पैसे का बरं जमा झालेले नाही आहे तर अकाउंट डूज not exist, म्हणजे त्यांनी अकाउंट नंबर दिला नव्हता त्यामुळे इथे पैसे त्यांचे जमा झालेले नाही आहेत. आता या यादीमध्ये तुमचं नाव पाहण्यासाठी सिम्पली काय करायचं आहे मित्रांनो, तुम्ही जिल्हा वाईज इथून सर्च करू शकता. मी एकदा जिल्हा घेतो मित्रांनो, जिल्हा तुम्ही पाहू शकता, जिल्हा घेतलेला आहे. या जिल्ह्यामध्ये मित्रांनो ज्यांच्या अकाउंटमध्ये पैसे ट्रान्सफर झालेले नाही आहेत, ज्यांनी फॉर्म भरला होता पण त्यांच्या अकाउंटमध्ये पैसे जमा झाले नाही आहेत, त्यांची लिस्ट इथे दाखवली जाईल. तर सिम्पली इथे मी नाव सर्च करून घेतोय. तुम्ही इथे पाहू शकता मित्रांनो, मी सरनेम आडनाव टाकलेलं आहे. आडनाव टाकल्याच्या नंतर त्या आडनावाचे नावं त्या जिल्ह्यामध्ये किती नावं आहेत, हे जे नावं आलेले आहेत मित्रांनो यापैकी तुमचं नाव बघायचं आहे, तुमचं नाव कुठं आहे. त्यांनी मित्रांनो फॉर्म भरलेला आहे पण यांच्या अकाउंटमध्ये त्या योजनेचे पैसे जमा झालेले नाही आहेत. का जमा झालेले नाही आहेत त्याचं रिझन तुम्ही इथे पाहू शकताय. इथे लास्टला रिझन दिलेला आहे नावाच्या पुढे. तर इथे पाहू शकताय एक रिझन आहे मित्रांनो, इनव्हॅलिड IFSC code, म्हणजेच IFSC code चुकीचा त्यांनी अपडेट केला होता, त्यामुळे त्यांच्या अकाउंटमध्ये या बांधकाम कामगार विभागामार्फत विविध योजनांचे जे पैसे येणार होते ते पैसे यांच्या अकाउंटमध्ये जमा झालेले नाही आहेत मित्रांनो. नेक्स्टला दुसऱ्या नावापुढे तुम्ही पाहू शकता no such account, account number wrong आहे असं सांगण्यात आलेलं आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो तुम्ही घरबसल्या तुमच्याजवळ असणाऱ्या स्मार्टफोनच्या मदतीने तुम्ही बांधकाम कामगार विभागामार्फत विविध योजनांसाठी फॉर्म भरूनसुद्धा तुमच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा झालेले नाही आहेत, त्याचं कारण आपण या व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे आणि या यादीमध्ये तुमचं नाव कसं पाहायचं हे सुद्धा या व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे. तर अशा प्रकारचे नवनवीन व्हिडिओ आपल्या अपलोड केले जातात, त्यामुळे तुम्ही जर का आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करून ठेवा. चला तर मग भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.